श्री गजानन महाराज प्रकट दिनानिमित्त दिनांक 31 जानेवारी ते 6 फेब्रुवारी 2026 दुपारी 1 ते 5 वाजेपर्यंत परमपूज्य स्वामीजी रमाकांतजी व्यास अहिल्यानगर यांच्या रसाळवाणीतून श्रीमद भागवत कथा ज्ञान यज्ञाचे आयोजन श्री गजानन महाराज मंदिर, श्री गजानन नगरी, Digras येथे होणार आहे. भाविक भक्तांनी कथेचा अवश्य लाभ घ्यावा. विनीत कथेचे मुख्य यजमान जयप्रकाश राधाकिसनजी राठी, Digras. नमस्कार, मी सुरेश चिरडे. आपण पाहतात Maharashtra 24 News. Digras येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा. आज दिनांक 26 जानेवारी रोजी Digras येथे प्रजासत्ताक दिन उत्साहात साजरा झाला. नगर परिषद Digrasच्या अध्यक्षा पंचशिला इंगोले यांनी 8 वाजून 15 मिनिटांनी मराठी शाळा क्रमांक 1 व 5च्या मैदानात झेंडावंदन केले. तर 9 वाजून 15 मिनिटांनी तहसीलदार मयूर राऊत यांनी तहसील कार्यालय Digras येथे झेंडावंदन केले. पोलीस निरीक्षक वैजनाथ मुंडे यांनी पोलीस स्टेशन Digras येथे झेंडावंदन केले. नगर परिषद Digrasचे उपाध्यक्ष सचिन बनगिनवार यांनी मराठी प्राथमिक शाळा क्रमांक 1 व 5 येथे झेंडावंदन केले. मराठी प्राथमिक शाळा क्रमांक 2 व 8 येथे नगरसेविका आसरा फातेमा इफ्तेकार खान यांनी झेंडावंदन केले. नगर परिषद उर्दू शाळा क्रमांक 2 येथे नगरसेवक मोहम्मद आदिल शेख जावेद नागपुरे यांनी झेंडावंदन केले. नगर परिषद मराठी कन्या शाळा जुना ITI college येथे बांधकाम सभापती नूर मोहम्मद खान हजी गुलाब खान यांनी झेंडावंदन केले. अंजुमन उर्दू शाळा येथे अध्यक्ष रफिक पैलवान यांनी झेंडावंदन केले. तर याच कार्यक्रमात सांस्कृतिक महोत्सवातील विजेत्या विद्यार्थ्यांना अंजुमन शिक्षण संस्थेचे सचिव सज्जू पैलवान यांच्या हस्ते पारितोषिक देण्यात आले. कृषी उत्पन्न बाजार समिती Digras येथे सभापती सतीश तायडे यांनी झेंडावंदन केले. तर खरेदी विक्री संघ येथे अध्यक्ष संजय अण्णा दुद्दुलवार यांनी झेंडावंदन केले. तालुक्यातील सर्व शाळा, बँका, सहकारी संस्था, स्थानिक स्वराज्य संस्था इत्यादी ठिकाणी उत्साहात झेंडावंदन करण्यात आले.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंग, तव शुभ नामे जागे तव शुभ आशीष मागे, गाहे तव जय गाथा. जय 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 हे एक साथ तीन बार कमरे लगाएंगे. भारत माता की, भारत माता की, भारत माता की. महाराष्ट्र माझा, रेवा वरदा कृष्ण कोयना भद्रा गोदावरी, एकपणाचे भरती पाणी.
आज 26 जानेवारी प्रजासत्ताक दिन. या दिनानिमित्त मी दिग्रसमधील संपूर्ण जनतेला प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देते. तसेच आज या शाळेमध्ये नगर परिषद कन्या शाळा क्रमांक 1 झेंडावंदन झालेलं आहे. या शाळेतील सर्व शिक्षकवृंदांना तसेच उपस्थित असलेले सर्व मान्यवर, सभापती, उपाध्यक्ष, सर्व नगरसेवक या सर्वांना मी प्रजासत्ताक दिनाच्या शुभेच्छा देते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आमच्या पुढील बातम्याच्या अपडेट पाहण्याकरिता आत्ताच आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉनवरती क्लिक करा. धन्यवाद.